अ, आज चार जानेवारी व्यासपीठावर उपस्थित अ, सर्व मान्यवर, माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज चार जानेवारी म्हणजेच लुईस सिमॉन ब्रेल यांचा जन्मदिवस. यांनी अंधांच्या जीवनामध्ये एक वरदान असं ठरलेलं आहे. याचं कारण असं की पूर्वीच्या काळामध्ये अंधांना अंधांचं जीवन फक्त मंदिरापुरतंच सीमित होतं. त्यांनी भजनं गायची, मंदिरात राहायचं, कुणी देईल का कोणी काही देईल त्या आशेवरती जगायचं, असं स्वावलंबत्व अंधांच्या जीवनामध्ये नव्हतं. चार जानेवारी अठराशे नऊ ला फ्रान्समधील पॅरिस पासून थोड्याच अंतरावर असलेल्या कुपरवे या गावी लुई ब्रेल यांचा जन्म झाला. लुई सायमन ब्रेल यांना एक अपत्य झालं, त्याचं नाव त्यांनी लुई असं ठेवलं. आणि हा लुई बालवयामध्ये पाच वर्षांचा असताना त्याच्या वडिलांचा धंदा होता की घोड्याच्या पाठीवर खोगीर शिवण्याचं कार्य ते करायचे. आणि लहानग्या लुईला असं वाटलं पाच वर्षाचा असताना, आता पाच वर्षाची मुलं आपल्याकडे पहिलीला वगैरे आहेत, किती चंचल असतात, किती खोडकर असतात आणि काय काय पराक्रम ते करत असतात आपण सगळे बघतो. तसंच या लुईला वाटलं, लहानग्या लुईला, की आपण पण आपल्या वडिलांचं अनुकरण करावं. आणि खोगीर शिवण्याची सुई अचानक तो म्हणजे ते खेळायला गेला, खेळाचं पर्यावसन असं झालं की ती सुई अचानक त्याच्या डोळ्याच्या भागाला टच झाली, त्याचा स्पर्श झाला आणि त्यातून पुढे त्यांना अंधत्व आलं. हे अंधत्व त्यांना आल्यानंतर त्यांना फ्रान्समधील वेगवेगळ्या शाळांमध्ये टाकण्यात आलं. आणि मग ते जाणकार झाल्यानंतर बघा, प्रत्येक व्यक्तीच्या अंगी काहीतरी सृजनशीलता ही असते. त्यामुळे त्यामुळे लुई ब्रेल यांच्या अंगी जी सहन सृजनशीलता होती त्यातून त्यांनी पुढे त्यांना असं कळलं की फ्रान्समध्ये चार्लस बार्बियर नावाचे एक सैनिकी अधिकारी सैनिकांना गुप्तरित्या संदेश पाठवण्यासाठी नाईट रायटिंग या लिपीचा वापर करायचे, या स्पर्श लिपीचा वापर करायचे. लुईंना ही गोष्ट जरा अजब वाटली, कारण पूर्वीच्या काळी अंधांना फारसं शिक्षण नव्हतं. वेगवेगळ्या शाळांमध्ये कोणी दोऱ्यांना गाठ्या मारून, लाकडांना होल करून, अशा प्रकारचे वेगवेगळ्या शाळांमध्ये वेगवेगळी लिपी होती आणि कुणी पाठवलेलं पत्र कुणाला सहजरित्या वाचता येत नव्हतं. पण मग नाईट रायटिंग या लिपीचा आधार लुईने घेतला आणि त्यावर संशोधन केलं आणि त्यातून त्यांनी सहा टिंबांची लिपी बनवली आणि ती सहा टिंबांची लिपी म्हणजेच ब्रेल लिपी. आज या ब्रेल लिपीचं महत्व असं आहे की या ब्रेल लिपीमध्ये मी इथे लिहिलेला हा जो कागद आहे आपण पाहता, हा कागद तुम्ही कोणत्याही सुशिक्षित अंध व्यक्तीच्या हातात दिला, मी इथे काय लिहिलंय तो तिथे त्याला त्याची माझी भेट न होता तो वाचून दाखवेल सहजपणे.
हे या ब्रेल लिपीचं वैशिष्ट्य. त्याचप्रमाणे ब्रेल लिपीवरती डोळस व्यक्तीने जर अभ्यास केला तर तो सुद्धा ही ब्रेल लिपी आत्मसात करू शकतो. ही ब्रेल लिपी आकारावर अवलंबून असते. मी मला वाटतं एक कागद पण समोर दिलेला आहे, त्याच्यामध्ये बघा मी बारा खडी लिहून दाखवलेली आहे. अ या अक्षराला एक टिंब आहे, म्हणजे ही याची टिंबांची रचना अशी असते, एक दोन तीन चार पाच सहा. याच्यामध्ये बघा एक सहा टिंब, ट ठ ड ढ च्या ओळीमध्ये आपण जर गेलात तर ड डब्याच्या नंतर एक सहा टिंब दिलेले आहेत. या सहा टिंबांमध्ये बघा एक दोन तीन आणि चार पाच सहा, हे सहा म्हणजे ढ ढगाचा ढ. या सहा टिंबांमध्ये एकूण त्रेसष्ट खुणा आहेत, म्हणजे सिम्बॉल्स आहेत. आणि या सिम्बॉलच्या आधारे जगातील कोणतीही भाषा लिहिली जाते. त्याचं प्रत्यंतर मी तुम्हाला दाखवतो. बघा, इथे मी एक वाक्य घेतलंय जे मी पहिले मराठीत घेतलंय. बघा, वाक्य खूप सोपं घेतलंय, भारत माझा देश आहे. सगळ्यांना पाठ असलेलं वाक्य, पण ते माझ्याकडे ब्रेलमध्ये लिहिलेलं आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत, बरोबर? हेच वाक्य आहे ना आपलं प्रतिज्ञेचं पहिलं. आता हेच वाक्य हिंदीमध्ये बघा, मी ब्रेलमधून वाचतो आणि तुम्हाला हवं असेल तर हा कागद मी आपल्याकडे देईल. कोणी सुशिक्षित अंध व्यक्तीला हे वाचायला लावा, त्याला ही वाक्य कळतील. हेच वाक्य हिंदीमध्ये बघा, भारत मेरा देश है, सभी भारतीय मेरे भाई बहन है. Now the same sentence in English. आता तेच वाक्य मी तुम्हाला इंग्लिशमध्ये वाचून दाखवतो आणि हे माझ्याकडे लिहिलेलं आहे. India is my country, all Indians are my brothers and sisters. आता हे झालं तीन भाषांचं, पण तुम्हाला आश्चर्य सांगतो, ह्याच भाषेत संस्कृत सुद्धा लिहिलं जातं. आणि गीता धर्ममंडळाची जे प्रार्थनेचा पहिला श्लोक आहे तो मी याच्यामध्ये लिहिला आहे, तो वाचून दाखवतो. पार्थाय प्रतिबोधितां भगवतां नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराण मुनीनां मध्ये महाभारतम. हा पहिला श्लोक. म्हणजे तुम्हाला आता एकंदरीत आयडिया आली असेल की ह्या भाषेमध्ये ह्या सहा टिंबांच्या आधारावरती आता मी तुम्हाला इंग्लिश, हिंदी आणि मराठी या तिन्ही भाषांचं प्रत्यंतर दाखवलं. मग याच्यातले उर्दू सुद्धा लिहिता येते, गुजराती वगैरे, फक्त या सहा टिंबांच्या आधारावर. मग हे एक चमत्कारच आहे. अशा या लुई ब्रेलची लिपी अठराशे बत्तीस मध्ये सर्व लिपींचं प्रदर्शन भरलं होतं आणि त्या लिप सर्व लिपींमध्ये ही ब्रेल लिपी श्रेष्ठ ठरली. आणि पण लुई ब्रेल यांच्या हयातीत त्या लिपीला जगन मान्यता मिळाली नाही.
आठ सहा जानेवारी अठराशे बावन्नला लुई हे अनंतात विलीन झाले. पण पुढे त्यांचे जे समर्थक होते, त्यांचे मित्र होते किंवा त्यांचे शिष्य होते, त्यांनी या लिपीला जगन मान्यता मिळावी, म्हणजे जगामध्ये ही लिपी रूढ व्हावी यासाठी आग्रह धरला. आणि पुढे लुई वा लुईंचं अंत अनंतात विलीनकरण झाल्यानंतर अवघ्या शंभर वर्षांनंतर या ब्रेल लिपीला विश्वलिपी म्हणून मान्यता दिली जाते, दिली गेली. आणि आज सर्व देशांमध्ये एकच लिपी सर्व जगात वापरली जाते. इथे लिहिलेलं पत्र अमेरिकेत वाचलं जाऊ शकतं जर इंग्लिशमध्ये असेल तर, आणि तिकडे जर देवनागरीचा जाणकार असेल तर देवनागरी. म्हणजे विचार करा, फ्रान्समध्ये तयार झालेली लिपी आपल्या भारतीय भाषा व्यापू शकते, देवनागरी भाषा सुद्धा या लिपीत लिहिली जाऊ शकते. त्यानंतर याच्यामध्ये मी बाराखडी लिहून दाखवली आहे, त्याच्यामध्ये बघा मी अ आ इ ई उ उ, नंतर रू, त्यानंतर ए I O औ अम आहा, त्यानंतर ॲ आणि ऑ अशी चिन्ह सुद्धा, सिम्बॉल सुद्धा दिलेले आहे. त्यानंतर क ते ज्ञ सगळी व्यंजन मी त्यात व्याप्त केलेली आहे. आणि पुढे इंग्रजी बाराखडी पण दिलेली आहे, ती कॅपिटल आणि स्मॉल लेटर्समध्ये दोन्ही भाषेत ती लिहिली जाते. त्याचप्रमाणे सगळे विरामचिन्ह सुद्धा या ब्रेल लिपीमध्ये समाविष्ट केलेले आहेत. अशी ही लुई ब्रेल यांनी अंधांना वरदान ठरवलेली लिपी, या लिपीच्या आधाराने आज अंध लोक वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत, वकिली वकील कर, वकिली करत आहेत, बँकिंग क्षेत्रात आहेत. आणि तुमच्या समोर सामा समोर उदाहरण आहे, मी आपल्याला इंग्रजी ग्रामर शिकवतो, शिकवतो ना, शिकवतो की नाही? हा, म्हणून हे जे हा जो चमत्कार आहे तो लुईंनी केलेला चमत्कार आहे. आणि अशा लुई ब्रेल यांनी या ब्रेल लिपीचा शोध लावला म्हणून त्यांची गणना शास्त्रज्ञांमध्ये केली जाते. आणि लुई ब्रेल असं एकमेव व्यक्तिमत्व आहे की ज्याच्या दोन समाध्या आहेत, एक कुपरवे या त्यांच्या मूळ गावी फ्रान्समध्ये, तर दुसरी पॅरिसमधील पान पॅन्थर नावाचं एक शहर आहे जिथे वेगवेगळ्या शास्त्रज्ञांच्या समाधी आहेत, त्यामध्ये सुद्धा लुई यांची समाधी आहे. हे आश्चर्य म्हटलं तर वावगं ठरू नये. सो अशा या लुई ब्रेल यांना त्रिवार वंदन करून Nandkishor Educational या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि स्वामी विवेकानंद शाळेने खऱ्या अर्थाने, म्हणजे ही नॉर्मल मुलांची शाळा असूनही लुई ब्रेल यांची जयंती साजरी करणं हा खरोखरच आपला सर्वांसाठी एक आनंदमय सोहळा आहे. आणि मी तर म्हणेल जगातील प्रत्येक शाळेत या लिपीचा उहापोह व्हावा, सर्वांना ही लुईची ब्रेल लिपी ज्ञात व्हावी, सर्वांनी तिचा आधार घेऊन आपलं स्पर्शज्ञान वाढवावं, हीच खरी लुईंना दिलेली आदरांजली आपल्या वतीने ठरेल एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. जाण्यापूर्वी सर्वांना पुन्हा एकदा, मी स्टेजवरून पहिल्यांदाच आपल्या समोर येतोय, त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.